निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
देशातील आर्थिक राजधानी म्हणून मुंबईकडे बघितलं जातं. मुंबईच्या जमिनी गगनाला भिडल्या असताना शिंदे सरकारने या जमिनी सरसकट अदानीच्या घशात घालण्याचा सपाटा सुरू केला आहे. आतापर्यंत यांनी किमान दोन लाख कोटी रुपयाच्या जमिनी अदानीच्या खिशात घालण्या घालण्यासाठी पाऊल उचलले, अनेकांची जी आर निघाले. आताच चोवीस दहाला दहा चोवीस सहाला त्यांनी जी आर काढलाय आणि दुग्ध व्यवसायाची विभागाची जागा जवळपास साडेआठ हेक्टर जागा, सर्वे नंबर दोनशे एकोणतीस, ज्या जागेचे बाजार मूल्य वीस हजार कोटी रुपये आहे आताच्या रेडी रेकनरनुसार, त्यांना पंचवीस टक्के रेडी रेकनरच्या पंचवीस टक्के किमतीमध्ये हा अदानीच्या खिशात घालण्याचं पाप या सरकारने करून महाघोटाळा केला आहे. याबरोबरच अद्यापही आपल्याला अंधेरी प्रकल्पाच्या संदर्भात, पुनर्वसन पुनर्विकास प्रकल्पाच्या संदर्भात कुठलेही पात्र अपात्र ठरले झाले नाही, म्हणजे यादी फायनल झालेली नाही, त्याचा कुठला करार झाला नसताना त्याची साडेपाचशे एकर जागा त्यांनी अदानीच्या घशात घातली. त्याबरोबर डम्पिंग यार्डची जागा जवळपास एक हजार दोनशे तेवीस एकर जागा ही सुद्धा अदानीच्या घशात घालण्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजेच हा M S M S R D सीची जागा असेल ती जागा आता त्याचा प्रयत्न सुरू झाला आहे, त्यांची फाईल तिकडे जकात नाक्यावरची. अशा मोठ्याच्या जागा तिथे केवळ आठ हजार कोटी रुपये घेऊन तिकडे तो अदानी दीड लाख कोटी रुपये कमवणार. म्हणजेच आता तर आज आम्ही दोन तीन प्रकरणं काढले, रोज दिन दोन ते तीन प्रकरण अदानीच्या एकूणच झालेल्या भ्रष्टाचारांच्या संदर्भातली माहिती आम्ही सभागृहापुढे उघड करूच. पण आज आम्ही मागणी केली होती सरकारकडे, या जो घोटाळा जमिनीचा चालला आहे, जमिनी सरसकट अदानीच्या घशात घातल्या जात आहेत. सरकार पुर सरकारचा आशीर्वाद आणि सरकारचा सहभाग या मुख्यमंत्र्यापासून सर्व लोक त्यामध्ये सहभागी आहेत आणि प्रचंड भ्रष्टाचार यामध्ये होतो आहे आणि हे सर्व महाराष्ट्रातील जनता बघत आहे. म्हणून आज आम्ही मागणी केली की या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, या जमिनी परत घ्या आणि अदानींच्या अदानीच्या अदानीकडे ही जी मुंबई घाण ठेवण्याचं जे काही तुम्ही प्रयोग केला आहे, सुरू केला आहे, ते थांबवा अशी आम्ही आज मागणी केलेली आहे.
विरोधी पक्ष म्हणून आम्ही हा सगळा आवाज उठवत आहोत. साधारणपणे गेले दोन वर्ष मुंबईवर चाललेला अत्याचार, महाराष्ट्रावर चाललेला अत्याचार आणि महाराष्ट्र लुटण्याचा कार्यक्रम या खोके सरकारने हाती घेतलेला आहे. मुंबईमध्ये धारावी विकास करणं कोणाला ह्याचा विरोध नाहीये. आम्हाला देखील वाटतं, आम्हाला सर्वांना वाटतं की धारावीचा पुनर्विकास व्हावा, तिकडच्या लोकांना आपल्या हक्काची घरं आणि चांगली घरं व्हावी. पण गेले एक दीड वर्ष आम्ही सतत पाहत आलेलो आहोत की भाजपचे जे मालक आहेत, मिंदे सरकारचे जे मालक आहेत, त्यांच्या घशात हीच जमीन नाही तर अजून मुंबई घालण्याचा प्रयत्न हे मिंदे सरकार आणि भाजप करत आहे. त्यांच्या मालकाला हात जोडून लोटांगण घातलेलं आहे. दोन तीन गोष्टी मुंबईनी आणि महाराष्ट्राने लक्षात घ्याव्या, आपण सर्वांनी लक्षात घ्याव्या. पहिली गोष्ट म्हणजे हा जसं टेंडर बनवलं गेलं आहे किंवा ह्याच्यात सगळे जे काही अटी शर्ती टाकलेल्या आहेत किंवा सवलती दिलेल्या आहेत, त्याच्यात पहिली गोष्ट म्हणजे मुंबईत कोणालाही टीडीआर जर विकत घ्यायचं असेल तर पहिला चाळीस टक्के टीडीआर हा अदानी समूहाकडूनच घ्यायला लागेल. म्हणजे मुंबईचे पैसे, मिळणारे पैसे, सरकारला मिळणारे पैसे हे सगळे जाणार अदानी समूहात. बघा, कुठच्याही उद्योगपतीला आमचा विरोध नाही, कोणी काही चांगलं करत असेल आम्ही विरोध करणार नाही. पण आज ईस्ट इंडिया कंपनीपेक्षा भयानक प्रकार हा मुंबईत आणि महाराष्ट्रात सुरू केलेला आहे. इंडेक्सेशन काढून टाकलेलं आहे. जर तसं पाहिलं गेलं तर आज मुंबईमध्ये टाउन प्लॅनिंग अथॉरिटी चार की पाच आहेत. आमचं स्वप्न होतं आणि आम्ही आमचं सरकार आल्यानंतर मुंबई महानगरपालिकेलाच टाउन प्लॅनिंग अथॉरिटी करू. पण आज आपण पाहिलं तर धारावीमध्ये जर एखादी परवानगी घ्यायची असेल किंवा काही प्रस्तावित असेल, टाउन प्लॅनिंग अथॉरिटी जे डीआरपी आहे किंवा मुंबई महानगरपालिका आहे किंवा आजूबाजूला जे एम एम आर डी आहे, त्यांनी पंधरा दिवसात अदानी समूहाला उत्तर दिलं नाही तर जसे अदानी समूह म्हणेल, अदानी म्हणतील तेच खरं ठरेल आणि तसंच केलं जाईल. हा नवीन कायदा आपल्या राज्यात कशासाठी आलेला आहे, देशात कशासाठी आलेला आहे? काय नक्की आपण पुनर्विकास करतोय का? चंद्राचा आपण काही वेगळं काही करतोय का? पुनर्विकास प्रकल्प मुंबईभरात आणि देशभरात अनेक सुरू आहेत, पण कोणालाही अशा सवलती मिळाल्या नाहीत. आणि हेच जर कमी पडत असेल तर आपल्याला आठवत असेल लोकसभेची जेव्हा निवडणूक होती तेव्हा मिहीर कोटेचा जे खोटं बोलत असतात सतत, तेच म्हणत होते की आम्ही हा जी आर रद्द करून घेऊ. निवडणुकीच्या आधी स्थानिकांनी आंदोलन केलं होतं. हा विषय नाहीये की कुर्लामध्ये राहतात त्यांना धारावीचा विरोध आहे किंवा धारावीच्या पुनर्विकासाला विरोध आहे. हा विषय नाही की मुलुंडकर जे आहेत त्यांना धारावीकरांचा विरोध करायचा आहे किंवा धारावी पुनर्विकासाला विरोध आहे. मुद्दा हा आहे की ज्या जमिनी दिल्या जात आहेत, मग मिठागरं असतील, डम्पिंग ग्राउंड असेल, ऑक्ट्रॉयचा नाका असेल, कुर्लाचे मदर डेअरीचा प्लॉट असेल किंवा मुलुंडमध्ये जे प्लॉट दिलेले आहेत ते किती वर्ष तुम्ही अदानी समूहाला देणार आहात? जसं आता आपण पाहत असाल वरळी पीडीडी मध्ये तिथे मोकळी मैदानं होती, तिथे नवीन इमारती बांधल्या जात आहेत आणि मग जी जुनी इमारत आहे तिथे पाडून मोकळं मैदान होईल. पण असंच धारावीमध्ये शक्य आहे, कारण डीआरपीचा जेव्हा आम्ही अभ्यास करत होतो तेव्हा आम्ही पाहिलं होतं की इथे ट्रान्झिट बाहेर न बनवता तिकडच्या तिकडेच ट्रान्झिट बनवलं जाईल. बरं, भीती ही देखील आहे, आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष असेल, या सगळ्यांनी आणि वर्षाताई असतील किंवा अनिल देसाई साहेब असतील, आम्ही सगळ्यांनी हा विषय घेतलेला आहे. आज पण भीती आहे की जवळपास एक लाख परिवारांना धारावीमध्ये अपात्र ठरवलं जाईल.
मग नक्की हा विकास कोणाचा होतोय? हा विकास अदानी समूहाचा होतोय की हा विकास धारावीचा होतोय, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून आमची मागणी हीच आहे की जी आर रद्द करावे आणि मुंबईच्या हिताचे जी आर आणावे. गुजरातचं जे आक्रमण आहे महाराष्ट्रावर, जे सगळी लूट चाललेली आहे, मुंबई तोडू नाही शकत म्हणून अदानी समूहाच्या घशात घालायची, हे आम्ही कदापि मान्य करणार नाही. आणि आमचं सरकार येणारच आहे तीन महिन्यात. तीन महिन्यात आल्यानंतर हा विकास तर आम्ही करूच, पण कोणाचाही उलट सुलट फायदा न करू देता मुंबईचा आणि महाराष्ट्राचा विकास कसा होईल, धारावीचा विकास कसा होईल, त्याच्यावर लक्ष केंद्रित करून आम्ही विकास करू.
आदित्यजी, आज.